अध्यक्ष महोदय, सन्मान्य सदस्यांनी अकोला महानगरपालिकेच्या हद्दीतील मलनिस्सारण प्रकल्पाच्या बाबतीमध्ये या ठिकाणी लक्षवेधी मांडलेली आहे. मी आपल्यामार्फत सन्मान्य सदस्यांना एवढंच सांगू इच्छितो की टप्पा दोन अमृतमध्ये जी मलनिस्सारण प्रक्रिया प्रकल्प मंजूर करण्यात आलेला आहे त्याला पैसे कमी पडणार नाही याची जबाबदारी शासन म्हणून नक्की आम्ही स्वीकारलेली आहे आणि ते कमी पडणार नाहीत. परंतु त्यांच्या मनामध्ये जी शंका आहे की रस्त्याची कामं हे मलनिस्सारणाची कामं झाल्यानंतर जर ते रस्ते तुटले फुटले तर त्याला निधी उपलब्ध राहणार आहे का, तर त्याच्यामध्ये असा एक निर्णय घेतलेला आहे जो त्र्याऐंशी कोटी रुपयाचा डी पी आर तयार करण्यात आलेला रस्त्याचा, जोपर्यंत मलनिस्सारणाची कामं होत नाहीत तोपर्यंत रस्त्याची कामं न करण्याचा निर्णय देखील महानगरपालिकेला निर्देशित करण्यात येईल. कारण सन्मान्य सदस्यांची एक भूमिका बरोबर आहे, कारण ही कामं झाल्यानंतर किंवा कामं व्हायच्या अगोदर जर रस्त्याची कामं झाली आणि त्याच्यानंतर पुन्हा एकदा रस्ते खणले गेले किंवा खोदले गेले तर त्या रस्त्यासाठी निधी उपलब्ध होत नाही. तो ऑलरेडी त्या रस्त्यासाठी त्र्याऐंशी कोटी रुपयाचा निधी हा उपलब्ध झालेला आहे. त्याच्यामध्ये जिल्हा नियोजन मधनं असेल, त्याच्यानंतर जिल्हा नगरोत्थान मधनं असेल, दलित वस्तीमधनं असेल, अण्णाभाऊ साठे योजनेतनं असेल, ते पैसे सगळे मंजूर झालेले आहेत. परंतु आजच निर्देश देण्यात येतील की मलनिस्सारणाचं काम सुरू झाल्याशिवाय किंवा ते पूर्ण झाल्याशिवाय ही रस्त्यांची कामं सुरू करण्यात येऊ नयेत. महोदय, मी सुरुवातीलाच सांगितलं की योजना ह्या दोन आहेत, रस्त्याच्या योजना आणि त्याची वर्क ऑर्डर आता दिली आणि ती जर कामं सुरू केली आणि त्याच्यानंतर पुन्हा एकदा आपल्याला गटर खोदाईचं काम जर करायचं असेल तर त्या रस्त्याची डागडुजी करण्यासाठी पैसे उपलब्ध होतील का, हा सन्मान्य सदस्यांचा जो सदस्यांचा जो प्रश्न होता त्यालाच हे उत्तर आहे आणि म्हणूनच ती वर्क ऑर्डर ठेवलेली आहे. त्याच्यानंतर सातशे सव्वा सातशे कोटीचा आराखडा देखील आपण तयार करण्याच्या सूचना दिलेल्या आहेत, तो देखील डी पी आर चांगल्या पद्धतीनं अकोला शहराचा तयार होईल. परंतु एक मात्र मी आश्वस्त करतो की ज्या योजना सुरू करायच्या आहेत किंवा ज्या योजनांची टेंडर झालेली आहेत त्यांना पैसे शासन कमी पडू देणार नाही. अध्यक्ष महोदय, सदरू लक्षवेधी जरी अकोल्यापुरती मर्यादित असली तरी सन्मान्य सदस्य अर्जुन भाऊंनी जालना संदर्भातला जो अमृत टूचा मुद्दा या ठिकाणी मांडलेला आहे त्याचा देखील प्रकल्प अहवाल तयार करण्याच्या सूचना दिल्या जातील. अध्यक्ष महोदय, सन्मान्य सदस्यांनी मलनिस्सारण कामाच्या व्यतिरिक्त जी रस्त्याची कामं आहेत त्या संदर्भातला प्रश्न या ठिकाणी उपस्थित केलेला आहे. आजच्या आज याच ठिकाणून निर्देश दिले जातील की जिथं मलनिस्सारणाची कामं नाहीत परंतु त्या रस्त्यांना पैसे मंजूर झालेत तर त्याच्या वर्क ऑर्डर देऊन कामं सुरू करण्याचे निर्देश आजच दिले जातील. आणि सन्मान्य सदस्यांनी मगाशी जो प्रश्न विचारला तो सातशे पस्तीस कोटी रुपयाचा आराखडा तयार करण्याच्या निमित्तानं अकोला महानगरपालिका काम करत होती, परंतु सध्या जो आराखडा आहे तो चारशे कोटीचा तयार झालेला आहे आणि त्याच्या पुढच्या प्रोसेससाठी ती शासनाकडे येणार आहे.